तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेबाबत आपण बोलणार आहोत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केली होती की ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेची ई केवायसी प्रक्रिया कशी पूर्ण करायची. तर सर्वांनी ती पाहिली, परंतु मला त्याच्यावरती एक कॉमेंट आली की बाबा माझे वडील हयात नाहीयेत, तर आपण ती प्रक्रिया कशी पूर्ण करणार. तर हा एक जेन्युइन प्रॉब्लेम आहे आणि बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम असू शकतो. तर तो प्रॉब्लेम काय असू शकतो की काही लोकांचे वडील हयात नाहीयेत व लग्नही झालेले नाहीत, तर तिथे आपण कोणाचं आधार कार्ड वापरायचं. काही लोकांचा असाही प्रॉब्लेम असू शकतो की वडीलही हयात नाहीयेत व पतीही हयात नाहीत, कारण की आपल्याला तिथं फक्त वडिलांचं आणि पतीचं आधार कार्डच वापरायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला आपले लीगल गार्डियन्स आणि कारण की आपले जो कोण आपला सांभाळ करतो त्याचा तिथे आपल्याला कोणताही ऑप्शन तिथे बघायला मिळत नाही. तर त्या कंडिशनमध्ये आपण आपल्या पतीचा आधार कार्ड वापरायचं आहे की आपण आपल्या वडिलांचा वापरायचा आहे, असे बरेचसे प्रॉब्लेम्स महिलांना येत असेल आणि बऱ्याचशा महिला अशा असेल की ज्यांना हे प्रॉब्लेम्स असतील. तर अशा वेळी आपण कोणाचा आधार कार्ड तिथे वापरायचा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर ह्या प्रश्नावरती मी माझ्या मनाचं तर उत्तर सांगू शकत नाही. तर ह्याच्यावरती सोल्युशन काढण्यासाठी मी लाडकी बहीण योजनेचे जो हेल्पलाईन नंबर आहे वन एट वन वरती, त्या हेल्पलाईन वरती नंबरवरती मी कॉल केला व तिथे सविस्तर माहिती घेतली. तर तिथून मला असं कळालं की सध्या तरी ह्या प्रॉब्लेमसाठी कोणताही ऑप्शन्स तिथे दिलेला नाहीये, परंतु त्या प्रॉब्लेमवरती काम चालू आहे व काही दिवसानंतर आपल्याला तिथे त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तिथे मिळणार आहे. वेबसाईटवरती अपडेट केले जातील. त्यानंतर आपण तिथे आपल्या गार्डियन्सचा म्हणजे आपण जो आपला सांभाळ करतोय तिथे आता कोणता ऑप्शन्स देतात ते डिपेंड त्यांच्यावरती आहे की आपल्याला काय ऑप्शन्स तिथे बघायला मिळतात. म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना वडील नाही आहेत, पती नाही आहे किंवा जसे आपण प्रॉब्लेम बघितले त्या प्रॉब्लेमप्रमाणे कुठला एक प्रॉब्लेम असेल तर तसा प्रॉब्लेम आहे, तर तिथे आपण कोणाचा आधार कार्ड मेन्शन करायचं हे आपल्याला काही दिवसानंतर त्या वेबसाईटवरती अपडेट होऊन बघायला मिळेल. तर ज्यांना हा प्रॉब्लेम असेल त्यांनी काही काळ थांबा, दोन महिन्यांचा अवधी आहे, काही काळ वाढवूनही मिळू शकतो, तर थांबा, घाई करू नका. अपडेट झाल्यानंतर तुम्हालाही तिथे लाभ घेता येईल, तिथे केवायसी पूर्ण तुमची पण नक्की होईल, तर टेन्शन घेऊ नका. काही दिवसानंतर त्या वेबसाईटवरती अपडेट्स होतील, तुम्ही तुमची केवायसी प्रक्रिया ही यशस्वीरित्या पूर्ण करू शकता. तर हा एक सर्वात मोठा जेन्युइन प्रॉब्लेम होता की ज्याच्यावरती सरकार काम करते व त्याच्यावरतीही आपल्याला अपडेट तिथे वेबसाईटवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. काही प्रॉब्लेम्स असतील तर खालती कॉमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता, आपण त्याच्यावरती सोल्युशन काढण्याचा प्रयत्न नक्की करू. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, आपल्या फॅमिली अँड फ्रेंडसोबत शेअर करा, सेव्ह करून ठेवा, नक्कीच कामाला येईल. आणि सायबर मराठीला फॉलो करा अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी.